नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभेला आता विरोधी पक्षनेता मिळालेला आहे असं अगदी क्षणोक्षणी जाणवतंय. लोकसभेचं अधिवेशन म्हणजे संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि आज लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये ज्या प्रकारे विरोधक आक्रमक होते, ज्या पद्धतीने विरोधक बोलत होते, ज्या प्रकारे भूमिका घेत होते, ज्या प्रकारे त्यांचा आवाज होता, असं चित्र गेल्या दहा वर्षांमध्ये कधीच नव्हतं दिसलं. इथं मागे मी उल्लेख केला की मुळात विरोधी पक्षनेताच गेली दहा वर्ष नव्हता. आज राहुल गांधी ज्या प्रकारे विरोधी पक्षनेते म्हणून लोकसभेमध्ये उभे राहून बोलत होते, म्हणजे राहुल गांधी खरं म्हणजे मुष्टियोद्धे आहेत. बॉक्सिंगमध्ये त्यांनी बऱ्यापैकी प्रशिक्षण घेतलेलं आहे, ते चांगले बॉक्सर आहेत. एखादा मुष्टियोद्धा ज्या प्रकारे असा उभा राहतो आणि अगदी खुलेपणानं त्याच्या हालचाली असतात, तसे तसे राहुल गांधी थेटपणे भिडत होते, थेटपणे बोलत होते आणि विरोधकांच्या अनुषंगाने विरोधकांची भूमिका लोकसभेमध्ये मांडत होते. हे चित्र फार वेगळं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधींनी जो मुद्दा मांडला की जे हिंदू हिंदू म्हणतात तेच हिंसा पसरवतात, अशा लोकांना मी हिंदूच मानायला तयार नाही. तुम्ही खरे हिंदू असाल तर तुम्ही हिंसेचं समर्थन करणार नाही, तुम्ही खरे हिंदू असाल तर तुम्ही द्वेष पस-, पसरवणार नाही, तुम्ही खरे हिंदू असाल तर तुम्ही प्रेम विसरणार नाही, त्यामुळे तुम्ही खरे हिंदूच नाही आहात. अशा लोकांनी हिंसक बोलणं याला काही अर्थ नाहीये वगैरे अशा प्रकारे राहुल गांधी बोलत होते. आणि राहुल गांधी हे बोलल्यानंतर अर्थातच भाजपच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या एन डी एच्या सगळ्या सभासदांनी आक्रमक पवित्रा घेतला की तुम्ही सगळ्या हिंदूंना अशा प्रकारे हिंसक म्हणतात. त्यावर राहुल गांधी पुन्हा म्हणाले, भारतीय जनता पक्ष म्हणजे हिंदू नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे हिंदू नाही, नरेंद्र मोदी म्हणजे हिंदू नाही. हिंदू हा एक धर्म आहे, तो फार उदार धर्म आहे, त्याचं अधिष्ठान वेगळं आहे, असं म्हणत त्यांनी अगदी शिवशंकरांची तसबीर प्रतिमा सुद्धा दाखवली. हिंदुत्व म्हणजे काय, हिंदू धर्म म्हणजे काय वगैरे वगैरे अशा पद्धतीनं राहुल गांधी बोलत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदुत्वाची मालकी जणू काही भाजपने घेतलेली आहे असा भाजपचा दावा आहे. तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व म्हणता, तुम्ही हिंदू हिंदू म्हणता, पण तुम्हाला खरं हिंदू मानायला मी तयार नाही. आम्ही खरे हिंदू आहोत आणि खरे हिंदू क्षमाशील असतात, खरे हिंदू अहिंसक असतात. हिंदूंचं तत्वज्ञान काय आहे, या धर्माचं अधिष्ठान काय आहे, अशा प्रकारे राहुल गांधी बोलत होते. राहुल गांधी लोकसभेमध्ये हे बोलत होते आणि त्याचवेळी राज्यसभेमध्ये मल्लिकार्जुन खरगे जे राज्यसभेतले विरोधी पक्षनेते आहेत तेही याच भाषेमध्ये बोलत होते. आणि त्यांनी पुन्हा ते सांगितलं की आता तुम्ही एन डी ए सरकार बोलायला सुरुवात केलेली आहे, पूर्वी तुम्ही भाजप सरकार सुद्धा म्हणत नव्हता, मोदी सरकार म्हणत होता, आता मात्र तुम्ही एन डी ए सरकार झालेले आहात. आणि मग मोदी की गॅरंटी, मोदी है तो मुमकिन है, अशा बरीच खिल्ली मल्लिकार्जुन खरगेंनी उडवली.
एकूण विरोधक आत्ता संसदेमध्ये आहेत अशा प्रकारचं चित्र आहे. विरोधक थेटपणे बोलतायत, भिडतायत अशा प्रकारचं चित्र आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या संदर्भात मुद्दाम बोललं पाहिजे, एक म्हणजे आता लोकसभेमध्ये, गेल्या लोकसभेमध्ये उपाध्यक्षच नव्हते. साधारणपणे पद्धत अशी आहे की लोकसभेमध्ये सभापती किंवा अध्यक्ष ज्यांना आपण म्हणतो ते सत्ताधारी पक्षाचे असावेत आणि उपसभापती पद जे आहे किंवा उपाध्यक्ष पद जे आहे ते अर्थातच विरोधी पक्षाकडे असावं, असा एक संकेत आहे, पायंडा आहे. तो काही नियम नाहीये, पण साधारणपणे असं पाळलं जातं की सभागृहामध्ये उपा उपाध्यक्षपद किंवा उपसभापती पद हे विरोधकांकडे असावं, हा पायंडा आहे. गेल्या लोकसभेमध्ये मात्र विरोधी पक्षनेताच नव्हता आणि लोकसभेमध्ये उपाध्यक्षपद हे विरोधकांकडे द्यायचं नाही म्हणून ते पद रिक्त ठेवलं गेलं. ओम बिर्ला हे लोकसभेचे सभापती किंवा अध्यक्ष, उपाध्यक्षपद, उपसभापती पद हे दिलंच गेलं नाही. यावेळी मात्र लोकसभेमध्ये उपसभापती पद दिलं जावं आणि ते विरोधकांना मिळावं असा प्रयत्न इंडिया आघाडीचा आहे, विरोधकांचा आहे. खरं म्हणजे लोकसभेच्या सभापती पदाच्या निवडणुकीमध्ये ओम बिर्ला हे पुन्हा एकदा झाले सभापती किंवा अध्यक्ष. ओम बिर्लांच्या विरोधामध्ये इंडियानं उमेदवार दिला, पण त्या प्रकारे काही त्यांनी निवडणूक फार मनापासून लढवली नाही. पण त्याच तेव्हाच हे ठरलं होतं विरोधकांचं की आत्ता जरा थोडी गडबड आहे, आपण पण नीट फ्लोअर मॅनेजमेंट केलेलं नाहीये, आपण हे निवडणुकीचं व्यवस्थापन व्यवस्थितपणे केलेलं नाहीये, त्यामुळे आत्ता आपण काही बोलायचं नाही, आता आपण माघार घ्यायची शांतपणे. पण लोकसभेचं उपाध्यक्षपद, उपसभापतीपद हे मात्र विरोधकांकडेच असलं पाहिजे, या अनुषंगानं मोर्चे बांधणी सुरू आहे. आणि हे उपसभापतीपद कोणाला मिळणार आहे? समाजवादी पक्षाला. मी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसनं एकूणच भूमिका नमती घेतलेली आहे आणि काँग्रेसनं हे ठरवलंय की बाकीच्या घटक पक्षांना सुद्धा चांगली संधी मिळाली पाहिजे, कारण लोकसभेतले विरोधी पक्षनेतेपद राहुल गांधींकडे आहे म्हणजे काँग्रेसकडे आहे, राज्यसभेतले विरोधी पक्षनेतेपद हे मल्लिकार्जुन खरगेंकडे आहे म्हणजे काँग्रेसकडेच आहे. त्यामुळे बाकीच्या जागांवर किंवा ज्या संधी मिळत आहेत तिथे विरोधकांना, अन्य पक्षांना संधी मिळाली पाहिजे. समाजवादी पक्षाचे अवधेश प्रसाद, अवधेश प्रसाद हे असणार आहेत उपाध्यक्षपदाचे उमेदवार. आता गंमत बघा, अवधेश प्रसाद उमेदवार असणं हे जास्त महत्वाचं आहे. याचं कारण असं आहे, हेच अवधेश प्रसाद आहेत जे समाजवादी पक्षाचे आहेत आणि त्यांनी त्यांनी निवडणूक लढवली फैजबादमधून, उत्तर प्रदेशमधल्या फैजबादमधून निवडणूक लढवली. तुम्ही गंमत बघा, याच मतदारसंघामध्ये अयोध्या येतं आणि अयोध्येमध्ये जो काही भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला तो पराभव केला कोणी? अवधेश प्रसाद यांनी, समाजवादी पक्षाच्या अवधेश प्रसादांनी. अयोध्येमध्येच भाजपचा पराभव होणं हा तर मोठा चमत्कार होताच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फैजबाद मतदारसंघ हा काही आरक्षित नाहीये, हा खुला मतदारसंघ आहे. पण या खुल्या मतदारसंघामध्ये अवधेश प्रसाद खासदार झाले की जे अवधेश प्रसाद हे खरं म्हणजे त्या अर्थानं अनुसूचित जाती जमातीचे आहेत.
म्हणजे एका अर्थानं या पद्धतीनं या पद्धतीनं अवधेश प्रसादांनी तिथे उमेदवारी त्यांची समाजवादी पक्षानं देणं, अवधेश प्रसाद निवडून येणं ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे मुळामध्ये अयोध्येत भाजपचा पराभव झाला हे तर आहेच, पण तो पराभव खुल्या मतदारसंघामध्ये एका मागासवर्गीय मानल्या जाणाऱ्या जातसमूहातून आलेल्या अशा उमेदवारानं करावा भाजपचा पराभव आणि अयोध्येचा खासदार, फैजाबादचा खासदार असा व्हावा खुल्या मतदारसंघामध्ये, हा खरंच चमत्कार होता. ही मोठी गोष्ट होती. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की मुळामध्ये राम मंदिराचा मुद्दा जो काही निकाली निघाला त्याच्यामध्ये धर्माच्या पायावर निवडणूक लढवली जाणार नाही, धर्माच्या पायावर राजकारण होणार नाही, अशी व्यवस्था जणू काही इंडिया आघाडीने केली होती देशभरामध्ये. त्यामुळे देशभरामध्ये कुठेच राम मंदिर हा मुद्दा चालला नाही, कुठेच हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही. त्याच्यामध्ये अर्थातच इंडिया आघाडीने ज्या प्रकारे निवडणुकीचं नॅरेटिव्ह सेट केलं, ज्या प्रकारे निवडणुकीचं व्यवस्थापन केलं, ज्या प्रकारे आपला जाहीरनामा तयार केला, त्यामध्ये अनेकदा मुद्दा असा होता किंवा आतापर्यंत दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळी काँग्रेस ही बॅकफुटवर होती. म्हणजे भाजपचं हार्ड हिंदुत्व त्याला उत्तर द्यायला काँग्रेसचं सॉफ्ट हिंदुत्व. मग राहुल गांधींनी पण कुठेतरी जाऊन पूजा करायची आणि एकूण शेवटी धर्माच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवली जाणार, पण मुख्य मुद्दा, मुख्य नॅरेटिव्ह जे आहेत ते भाजपच्या बाजूनं आणि मग त्याच्या जोडीला त्याच्यासोबत फरफट होणार विरोधकांची किंवा काँग्रेसची, हे आतापर्यंत झालं होतं. या निवडणुकीमध्ये भाजपच्या नॅरेटिव्हच्या मागे फरफटत जाण्याऐवजी विरोधकांनी आपलं नॅरेटिव्ह तयार केलं आणि हिंदुत्वाचं किंवा धर्माच्या आधारावरच्या निवडणुकीचं नॅरेटिव्हच संपवून टाकलं. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, म्हणून अयोध्येमध्ये हे घडलं. आणि मागे मी म्हटलं होतं हे फक्त अयोध्येमध्ये घडलं नाही, हे सगळीकडे घडलं. हे सीतापूरला घडलं, हे रामटेकला घडलं, हे अगदी नाशिकला घडलं. ज्या ज्या ठिकाणी रामाचा संबंध आहे अशा प्रत्येक ठिकाणी तेच घडलं. प्रत्येक मतदारसंघामध्ये भाजपचा पराभव झाला. हे भाजपला प्रभू रामचंद्रांनी अजिबात तारलं नाही, हे मागेही म्हटलं होतं. त्यामुळे जय श्रीराम वरून जय जगन्नाथ म्हणेपर्यंत भाजपची भाजपचा प्रवास झाला किंवा नरेंद्र मोदींचा प्रवास झाला. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकूणच हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे ना, तो हिंदुत्वाचा मुद्दा भाजपकडून काढून घेणं ही सगळ्यात कठीण गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की मुळामध्ये इंडिया आघाडींना आता जे काही यश मिळालेलं आहे, म्हणजे काँग्रेसला शंभर जागा मिळाल्या, इंडिया आघाडीला सायझेबल चांगल्या जागा मिळाल्या, स्वबळावर भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं नाही, एनडीएचं सरकार शेवटी यावं लागलं, आघाडी सरकार यावं लागलं, लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपद मिळवणं हे भा हे शक्य झालं काँग्रेसला, हे सगळं ठीक आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की जी गोष्ट दीर्घकालीन आहे ती अशी आहे की मुळामध्ये धर्माच्या पायावर भारतातली निवडणूक लढवली जाणार नाही.
हे त्यामुळे एस्टॅब्लिश झालं, अधोरेखित झालं. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की हिंदुत्वाचा जो मुद्दा, की हिंदुत्वाची मालकी जणू काही भाजपनं आपल्याकडे घेतलेली होती, ती मालकी गेली आणि तो मुद्दाच भाजपकडून काढून घेणं, काढून घेण्यामध्ये यश येणं विरोधकांना हे सगळ्यात मोठं यश आहे. आणि येणाऱ्या सगळ्याच निवडणुकांमध्ये त्याचं प्रतिबिंब उमटणार आहे. तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे घडलं. महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा हा भाजपचा आणि तेव्हा की शिवसेनेचा अर्थातच एकत्र मुद्दा होता. जेव्हा उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा असं वाटलं होतं की आता हिंदुत्व मानणाऱ्या मतदारांना हे आवडणार नाही. आणि प्रामुख्याने भाजपनं सुद्धा याच प्रकारे नॅरेटिव्ह तयार सेट करण्याचा प्रयत्न केला होता की आता उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं आणि ज्यांचा हिंदुत्वाशी काही संबंधच नाही अशा काँग्रेससोबत, अशा राष्ट्रवादी काँग्रेससोबत आता उद्धव ठाकरे निघाले, आता हिंदुत्वाचं काय होणार. पण तरीसुद्धा तरीसुद्धा उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला यश मिळालं. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मुळात हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा भाजपच्या हातातून निसटला. म्हणजे संविधानाचा मुद्दा विरोधकांनी उपस्थित केला आणि तो मुद्दा फार अडचणीचा होता असं आता सगळेच मान्य करतायत. महाराष्ट्रामध्ये तर थेटपणे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वगैरे जाहीरपणे बोलतायत की हे असं नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं की आम्ही संविधान बदलू. हे चुकीचं नॅरेटिव्ह होतं. मुळात हे चुकीचं होतं, बरोबर होतं हा मुद्दा वेगळा, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरक्ष मुळामध्ये संविधान बदलण्याचा जो मुद्दा आहे तो मुद्दा भाजपच्याच नेत्यांनी मांडला होता. त्यामुळे ते नॅरेटिव्ह सेट कुणी केलं हा वेगळा प्रश्न आहे. पण मुळामध्ये हे ठीक आहे की संविधान बदलाचा मुद्दा हे नवं नॅरेटिव्ह सेट झालं. बाकीचे अनेक मुद्दे राहुल गांधींनी, विरोधकांनी मांडले, हे बरोबर आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्या निवडणुकीत झाली ती म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा हा भाजपच्या हातातून हळूहळू निसटला. याचा अर्थ असा नाही की पूर्णपणे निसटला. आपण शेवटी मतांची टक्केवारी जर बघितली तर मतांच्या टक्केवारीमध्ये असा फार मोठा लगेच काही चमत्कार झाला असं नाही किंवा पूर्णपणे भाजपकडून हिंदुत्वाचा मुद्दा गेलेला आहे, भाजपच्या बद्दलची भाजपची लोकप्रियता पूर्णपणे संपलेली आहे, नरेंद्र मोदींची लोकप्रियता पूर्ण अस्तंगत झालेली आहे असं मानण्याचं कारण नाही. जागा वेगळ्या आणि मतांची टक्केवारी हा मुद्दा वेगळा. मतांची टक्केवारी जर बघितली, त्यावर मी आता तपशिलात बोलत नाही, मागे मी बोललोय बऱ्याच वेळा, मतांची टक्केवारी बघितली तर भारतामध्ये, देशभरामध्ये आणि इव्हन महाराष्ट्रामध्ये सुद्धा सायजेबल मतं, लक्षणीय मतं ही भाजपला किंवा एन डी एला, महायुतीला मिळालेली आहेत. त्यामुळे असं काही मानण्याचं कारण नाही. पण पण हिंदुत्वाचा जो एक खात्रीचा मुद्दा भाजपकडे होता तो मुद्दा मात्र हळूहळू भाजपकडून निसटतोय. म्हणजे हिंदू असणाऱ्या, अगदी आत्तापर्यंत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपला किंवा शिवसेनेला मत देणाऱ्या मतदारांना सुद्धा आता हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्याची इच्छा नाही. त्यांना हिंदुत्व मान्य आहे, आपण हिंदू आहोत याचा त्यांना अभिमान आहे, प्रभू रामचंद्र यांच्याविषयी त्यांना आदर आहे, जिव्हाळा आहे, प्रेम आहे, प्रभू रामांचं मंदिर झालं याच्याविषयी पण आदर जिव्हाळा आहे. पण आता या मुद्द्यांचं राजकारण करणं आणि हा मुद्दा निवडणुकीचा करणं हे लोकांना आवडत नाहीये. त्यामुळे निवडणुकीच्या साठी अशा प्रकारचा मुद्दा वापरणं हे जे काही होतं ते मात्र आता संपू लागलंय. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण जर बघितलं तर म्हणजे अयोध्येमध्ये पराभव झाला हा एक मुद्दा आहे.
अयोध्येमध्ये रामलल्लांचं छत गळू लागणं ही किती भयंकर गोष्ट आहे. त्यावर सुद्धा लोक रिॲक्ट झाले की तुम्ही मंदिर बांधलं, एवढी घाई केली, मुळामध्ये काही संबंध नाही, कारण नसताना तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर मंदिर बांधून, मंदिर जे काही अर्धवट मंदिर आहे, मुळात ते काही पूर्ण मंदिर झालेलंच नाहीये, त्याचं उद्घाटन केलं, सोहळा केला, इव्हेंट केला, सगळं केलं. आज अवस्था काय? मंदिर मुळात अर्धवट पडून आहे, रामलल्लांचं छत गळू लागलेलं आहे, याला काही अर्थ नाहीये. तेव्हा आता हिंदुत्वाच्या मुद्द्याच्या अनुषंगाने ज्या प्रकारची भूमिका मल्लिकार्जुन खरगेंनी राज्यसभेमध्ये आणि राहुल गांधींनी लोकसभेत मांडली, ती भूमिका फार महत्वाची वाटते मला. ती भूमिका अत्यंत महत्वाची आहे की हिंदू म्हणजे तुम्ही नाही आहात. आणि आमचं काही हे जे असतं, म्हणजे आतापर्यंत एक या प्रकारे नॅरेटिव्ह होतं की जणू काही काँग्रेस म्हणजे हिंदू विरोधी आहे, काँग्रेस मुस्लिमांचं लांगुल चालन करते आहे, अशा प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा भाजपनं सातत्यानं केला. आणि हिंदू असुरक्षित आहेत, हिंदू खतरे में है अशा प्रकारे, आणि यांना हिंदूंचं काही पडलेलंच नाहीये, हे धार्मिक माणसंच नाहीयेत. आता मात्र ही सगळी मंडळी ज्या प्रकारची भूमिका घेत आहेत विरोधक, काँग्रेस आणि समाजवादी पक्षासह बाकी सगळेच लोक, की आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदू असल्याबद्दल आम्हाला आदर आहे, आम्हाला हिंदुत्वाविषयी आम्हाला प्रेम आहे, पण तुमचं हिंदुत्व आम्हाला सांगू नका, तुम्ही हिंदू नाही आहात, खरे हिंदू आम्ही आहोत आणि हिंदुत्वाचा खरा अर्थ काय आहे. मला असं वाटतं की हे फार महत्वाचं आहे. म्हणजे भाजपच्या भाजपला आतापर्यंत भाजपला काहीतरी उत्तर देण्याच्या नादामध्ये जे काही बुमरँग होत होतं, आता मात्र पूर्णपणे नॅरेटिव्ह बदलत आता तो अजेंडा सेट करण्याचा प्रयत्न काँग्रेस करत आहे आणि आणि मोदींची मात्र फरफट होते आहे किंवा भाजपची फरफट होते आहे असं दिसतंय. लोकसभेमध्ये आज जे चित्र होतं, ज्या पद्धतीनं राहुल गांधी बोलत होते आणि त्याला उत्तर देताना किंवा त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देताना नरेंद्र मोदींची जी काही भावमुद्रा होती ते बघितलं किंवा एकूणच भाजपची जी काही देहबोली होती ते लक्षात घेतलं, तसं लक्षात येतं की आता बऱ्यापैकी हा मुद्दा आपल्या हातामध्ये घेण्यामध्ये यश आलेलं आहे राहुल गांधींना. आणि राहुल गांधी जर अशा प्रकारे एक एक मुद्दा मांडू लागले, म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे मुळात विकासाच्या अनुषंगानं बरेच मुद्दे आहेत, अल्पसंख्याकांच्या अनुषंगानं बरेच मुद्दे आहेत, मागासलेले, शोषित, वंचित घटक याच्या अनुषंगाने बरेच मुद्दे आहेत, संविधानाच्या संदर्भात बरेच मुद्दे आहेत. हे सगळे मुद्दे तर राहुल गांधी मांडत होतेच, पण हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा हिरावून घेणार, तुम्ही हिंदूच नाही असं म्हणणं, हे मला असं वाटतं की हे फार पुढचं पाऊल आहे आणि त्याचा फार मोठा फटका भाजपला बसू शकतो आणि त्याचा मोठा फायदा हा काँग्रेसला होऊ शकतो. कारण अनेकदा मी म्हटल्याप्रमाणे बाकी सगळं ठीक आहे, पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मात्र भाजपला सहानुभूती हे जे होतं ते सुद्धा यामुळे बदलून जाणार आहे. तुम्ही गंमत बघा, परिणाम किती व्हावा. म्हणजे लोकसभेचं अधिवेशन, संसदेचं अधिवेशन सुरू आहे एकीकडे दिल्लीत आणि मुंबईमध्ये विधिमंडळाचं अधिवेशन पण सुरू आहे. या अधिवेशनाचे, दिल्लीतल्या अधिवेशनाचे पडसाद मुंबईतल्या अधिवेशनामध्ये सुद्धा उमटले. प्रसाद लाड आणि अंबादास दानवे या दोघांमध्ये जे काही बाचाबाची झाली, मुळात ऑन रेकॉर्ड ते काही शब्द आलेले नाही आहेत, पण समजा अशा प्रकारचे कोणी शब्द वापरले असतील मग ते प्रसाद लाडांनी वापरून किंवा अंबादास दानवेंनी वापरून त्याचा निषेध केला पाहिजे. मुळामध्ये विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये बोलताना एक भाषा जपली पाहिजे, भाषा सांभाळली पाहिजे. शिवीगाळ करणं, असभ्य शब्दांचा वापर करणं याची अजिबात गरज नाही आहे. खरं म्हणजे आपली एवढी मोठी परंपरा आहे की फार फार साध्या सुसंस्कृत सभ्य शब्दांमध्ये सुद्धा तुमचा टोकदार विरोध तुम्हाला व्यक्त करता येतो, तो व्यक्त करता आला पाहिजे. अंबादास दानवेंना तो विरोध व्यक्त करता आला नसेल तर हे अपयशच आहे आणि अशा प्रकारे कोणीच भाषेचा स्तर हा खाली जाऊ देऊ नये, याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे. पण पण जो मुद्दा होता अंबादास दानवेंनी प्रसाद लाडांच्या संदर्भात जो मुद्दा होता तो हिंदुत्वाच्या अनुषंगानेच होता की अरे तुम्ही सांगू नका आम्हाला, जे राहुल गांधी बोलले त्याच्या अनुषंगाने प्रसाद लाड राहुल गांधींचा निषेध करत होते, राहुल गांधी कसं चुकीचं बोलले हे सांगत होते, हा हिंदूंचा अपमान आहे हे सांगत होते, हिंदुत्व तुम्ही आम्हाला शिकवता का असं अंबादास दानवे म्हणत होते. तोच मुद्दा खाली पण आला आणि म्हणून मला असं वाटतं की हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. या मुद्द्याच्या अनुषंगानं जी भूमिका घेतली दोन्ही सभागृहांमध्ये काँग्रेसने किंवा विरोधकांनी, ती भूमिका फार वेगळी आहे. आणि मला असं दिसतंय की आता या भूमिकेच्या अनुषंगानं आगामी काळामध्ये भाजपसमोरची आव्हानं वाढत जाणार आहेत. भाजपच्या हातातून आता एक एक मुद्दा निष्ठत चाललेला आहे. भाजपच्या पायाखालची जमीन हळूहळू सरकू लागलेली आहे आणि ती जमीन आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न राहुल गांधी करतायत. एक लक्षात घ्या, राहुल गांधी बॉक्सर आहेत. मी मागे सांगितलं होतं, राहुल गांधी असं म्हणाले होते मी बॉक्सर आहे आणि मुष्टियोद्धा म्हणून आम्हाला काय शिकवलं जातं, मुष्टियोद्धा म्हणून आम्हाला शिकवलं जातं protect your mat, don't protect yourself. स्वतःचं संरक्षण करू नका, तुमच्या पायाखालच्या मॅटचं संरक्षण करा. तुमच्या खाली जी जमीन आहे ती सांभाळा. ती सांभाळली की आपोआपच तुमच्या आसपास कोणी येऊ शकत नाही. तुमचा तुमचं लक्ष तुमच्या जमिनीवर असलं पाहिजे, तुमच्या अधिष्ठानावर असलं पाहिजे, तुमच्या मॅटवर असलं पाहिजे. आज राहुल गांधींच्या एकूण देहबोलीमध्ये हे जाणवत होतं, हे जाणवत होतं की राहुल गांधी त्यांच्या त्या मॅटचं संरक्षण करतायत, त्यांच्या जमिनीचं संरक्षण करतायत आणि ही जमीन त्यांनी मिळवलेली आहे. ही जमीन आत्तापर्यंत राहुल गांधींची नव्हती, ही जमीन आत्तापर्यंत काँग्रेसची नाही असं मानलं जात होतं, ही जमीन आत्तापर्यंत भाजपचीच आहे असं म्हटलं जात होतं. ती जमीन मिळवण्यामध्ये आता हळूहळू यश येतंय राहुल गांधींना असं दिसत आहे. आणि मला असं वाटतं की या प्रकारची भूमिका मांडणं, या प्रकारे हिंदुत्वाचा नवा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणं, खरे हिंदुत्व खरं हिंदुत्व आम्हालाच कळलेलं आहे असं म्हणणं, एकीकडे हा आषाढी वारीचं प्रस्थान झालेलं आहे पुण्यातून आणि आता वारी सुरू झालेली आहे, सगळीकडे एकूणच भक्तीचा जल्लोष सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं वारकरी आळवतायत विठ्ठलाला, ज्या प्रकारे खरं हिंदुत्व आपल्याला दिसतंय की हे हिंदुत्व आहे, म्हणजे प्रेम सांगणारं हे हे हिंदुत्व आहे. तर वैष्णवांचा धर्म जो आहे भेदाभेद भ्रम अमंगळ असं सांगणारं हे हिंदुत्व आहे. त्यामुळे हिंदुत्वाचा अर्थ जो सांगायचा असेल तर त्यासाठी तुकाराम आहे, त्यासाठी ज्ञानेश्वर आहे, हे खरं हिंदुत्व आहे. या हिंदुत्वाचा अर्थ सांगणं फार महत्त्वाचं आहे. मला गंमत वाटते, एक मी हे पुस्तक वाचत होतो <laughs> राहुल गांधींवरचं, जतीन गांधी आणि विनू संधू यांनी लिहिलेलं पुस्तक आहे आणि ते वाचताना मला एक गंमत आठवली, दिसली याच्यामध्ये दोन हजार आठची गोष्ट आहे. दोन हजार आठमध्ये म्हणजे काँग्रेस सत्तेमध्ये होतं, तेव्हा राहुल गांधी हे आपल्या पुण्यामध्ये कामशेत जवळ आलेले होते. आणि मला हे सांगितलं अनेकांनी, कारण मी कामशेतला गेलो होतो आणि कामशेत जवळ उकसान नावाचं एक गाव आहे. ते उकसान डॅममुळे ते बऱ्यापैकी लोकांना तर माहिती आहे, उकसान धरणामुळे. हे जे उकसान आहे, हे उकसान म्हणजे नथुराम गोडसेचं जन्मगाव. नथुराम गोडसे उकसानमध्ये जन्मला. त्या कामशेत जवळ कधी तुम्ही गेलात, कामशेतपासून आत जेव्हा आपण नाणे मावळमध्ये जातो, तो सगळा परिसर खूप सुंदर आहे. म्हणजे नाणे मावळ आहे, अंदर मावळ आहे, पवन मावळ आहे. आपण नाणे मावळला जातो, तिथं पाले नाणे मावळ नावाचं एक गाव आहे, तिकडे उकसान नावाचं एक गाव आहे. तर त्या उकसानजवळ पॅराग्लायडिंगचं ट्रेनिंग सेंटर आहे. दोन हजार आठमध्ये सोळा वर्षांपूर्वी पॅराग्लायडिंगच्या ट्रेनिंगसाठी राहुल गांधी आलेले होते. तो सगळा प्रसंग या पुस्तकामध्ये आहे की जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी काय केलं. आणि खरं म्हणजे सत्तेमध्ये होते आणि सत्तेमध्ये असताना असं वाटत होतं की राहुल गांधी सत्तेमध्ये आहेत, त्यामुळे ते आले तर या भागातली सगळी शांतता संपूर्ण झाली, कारण ते गाव खूप शांत आणि खूप निसर्गरम्य असं गाव आहे. तर प्रत्यक्षात मात्र राहुल गांधींनी असं काहीच केलं नाही आणि त्यांनी अत्यंत ज जणू काही मी सर्वसामान्य माणूस आहे अशा प्रकारे त्यांचं वर्तन होतं. ते पॅराग्लायडिंग शिकले, त्यांनी पॅराग्लायडिंगचं प्रशिक्षण घेतलं आणि फार कमी काळात ते पॅराग्लायडिंग पटकन शिकले. तेव्हा एक प्रसंग असा आहे, तिथल्या एका गृहस्थाने मला सांगितलं, शेलार मामा नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी मला सांगितलं की तेव्हा तेव्हा विचारलं की तुम्ही इतक्या लवकर पॅराग्लायडिंग कसं काय शिकला, तुम्ही एवढं लवकर बॉक्सिंग कसं काय शिकला. तेव्हा राहुल गांधी त्यांना असं म्हणाले की एक आहे की तुम्हाला जर एकाग्रतेने कुठली गोष्ट करता आली आणि मुळात तुम्ही हे का करताय हे तुम्हाला समजलं तर तुमची लढाई सोपी होते. मला असं वाटतं की पॅराग्लायडिंग आणि बॉक्सिंग शिकणाऱ्या राहुल गांधींना आता संसदेमध्ये सुद्धा लढाई नक्की का करायची आहे याचं बहुतेक भान आलेलं आहे. कारण हेच ते राहुल गांधी दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा खासदार झाले. दोन हजार चार ते आत्तापर्यंत राहुल गांधी एवढे प्रभावी, राहुल गांधी की देहबोली एवढी आत्मविश्वासयुक्त अशी कधीच वाटली नव्हती. आता मात्र राहुल गांधींना नक्की आपल्याला काय करायचं आहे याचं भान आलेलं आहे असं दिसतंय. हे केवळ राहुल गांधींबद्दल मी गौरव गौरवपूर्ण किंवा गौरवपर बोलतोय असं समजू नका. माझा मुद्दा असा आहे की मुळामध्ये आत्ता संसदेचं स्वरूप बदलू लागलेलं आहे. राहुल गांधी असोत किंवा तिकडे मल्लिकार्जुन खरगे असोत किंवा लोकसभेच्या उपसभापती पदी उपाध्यक्षपदी आता अवधेश प्रसाद यांची निवड करायची असा मुद्दा असो, या सगळ्या अनुषंगाने विरोधकांना आता सूर सापडतोय. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं, पूर्वी विरोधक नकारात्मक मुद्द्यांवर उभे होते, हे नको असं म्हणत होते. आता विरोधक काय हवं त्याबद्दल बोलतात. पूर्वी काय होतं, आम्हाला भाजप नको, आम्हाला मोदी नको, पण तुमच्याकडे काय आहे हे मात्र त्यांना सांगता येत नव्हतं. आता मात्र आता मात्र त्यांच्याकडे आमच्याकडे काय आहे हे सांगण्यात विरोधकांना यश येत आहे. हे सांगण्यात विरोधकांना आणि काँग्रेसला यश येत आहे. काँग्रेसला मुळामध्ये समजलंय, राहुल गांधींना समजलंय की हा लढा कोणासाठी आहे. हा लढा कुठल्या व्यक्तीविरोधात नाही, हा लढा कुठल्या पक्षाविरोधात नाही, हा लढा कोणाला सत्तेमधून बाहेर काढण्यासाठी नाही, हा लढा संविधानाच्या व्यापक परिप्रेक्ष्यासाठी आहे. आणि म्हणून धर्माचा नवा अर्थ राहुल गांधी सांगू पाहतायत. मला असं वाटतं की ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि आगामी काळात राजकारण त्यामुळे बदलून जाणार आहे असं मला निश्चितपणे वाटतं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.